इयत्ता सातवी प्रज्ञाशोध परीक्षा, विषय मराठी. मराठी विषयातील शब्दसंपत्ती या घटकावरील अलंकारिक शब्द यावरील आपण काल काही नमुना प्रश्न पाहिलेले आहेत. आज आपण काही सराव प्रश्न पाहूयात. प्रश्न पहिला, कुळाला कलंक लावणारा. पर्याय आहेत वामनमूर्ती, दिवटा, बृहस्पती आणि नंदीबैल. तर कुळ कुळाला कलंक लावणारा याचा अलंकारिक शब्द येतो दिवटा. मनोराज्य या अलंकारिक शब्दाचा अर्थ पर्यायातून निवडा. चांगले दिवस, सुकाळ, आरंभ आणि कल्पना. मनोराज्य म्हणजेच काय? कल्पना. खालीलपैकी अलंकारिक शब्द व त्याचा अर्थ यांची योग्य जोडी निवडा. दोन पर्याय अचूक. खडाष्टक जोरदार भांडण, गर्भश्रीमंत गर्भकाळापासून श्रीमंत, चाणक्य सुस्त मनुष्य, पर्वणी अतिशय दुर्मिळ योग. तर या ठिकाणी पहा, गर्भश्रीमंत म्हणजे खूप श्रीमंत असलेलं आणि चाणक्य म्हणजे हुशार हे होते, म्हणजे हे दोन्ही चुकीचे आहेत. तर आपलं योग्य पर्याय कोणतं आहे? खडाष्टक म्हणजे जोरदार भांडण आणि पर्वणी म्हणजे अतिशय दुर्मिळ योग. वाहती गंगा या अलंकारिक शब्दाचा अर्थ पर्यायातून निवडा. नुकसान होणे, वाहणारी नदी, अश्रू आणि आलेली संधी. तर वाहती गंगा म्हणजे वाहणारी आलेली संधी. खालील अलंकारिक शब्दाचा अर्थ पर्यायातून निवडा. द्राविडी प्राणायाम, प्राणायाम करणे, लांबचा वक्रमार्ग, बुडीत ठेव आणि झोपाळू मनुष्य. द्रविडी प प्राणायाम याचा अर्थ होतो लांबचा वक्रमार्ग. चरपट पंजरी या अलंकारिक शब्दाचा अर्थ खालीलपैकी कोणता? अर्थाविन पाठांतर करणे, लांबत जाणारे काम, वायफळ बडबड करणे आणि खरडपट्टी काढणे. तर योग्य पर्याय आहे वायफळ बडबड करणे. रिकाम्या जागी कोणता अलंकारिक शब्द वापरता येईल? ठेंगू माणसाला डॅश म्हणतात. वामनमूर्ती, राममूर्ती, कृष्णमूर्ती आणि त्रिमूर्ती. तर ठेंगू माणसाला वामनमूर्ती म्हणतात. पर्याय क्रमांक एक. अकलेचा कांदा हा अलंकारिक शब्द कोणासाठी वापरतात? अतिशय विद्वान माणूस, अतिशय मूर्ख माणूस, अतिशय चैनी माणूस, अतिशय श्रीमंत माणूस. अकलेचा कांदा म्हणजे अतिशय मूर्ख माणूस. बरोबर जोडी कोणती? दोन पर्याय अचूक. अकलेचा कांदा अतिशय शहाणा मनुष्य, खुशाल चेंडू अत्यंत चैनी मनुष्य, गाजर पारखी प्रत्येक गोष्ट पारखून घेणारा, मीनाक्षी माशासारखे डोळे असणारी स्त्री. तर यातील योग्य पर्याय आहेत खुशाल चेंडू आणि मीनाक्षी. खाली दिलेल्या अलंकारिक शब्दाचा अचूक अर्थ कोणता? त्रिशंकू. तीन कोणांचा समूह, धड ना इकडे ना तिकडे, तिन्ही ठिकाणी असणे, त्रिकोणी आकाराचा शंकू. तर त्रिशंकू म्हणजे धड इकडे ना तिकडे. खालीलपैकी अलंकारिक नसलेला शब्द कोणता? दोन पर्याय अचूक. भट, लंकेची पार्वती, गर्भश्रीमंत आणि उदार. तर या ठिकाणी उदार आणि भट हे अलंकारिक शब्द नाहीत. लंकेची पार्वती आणि गर्भश्रीमंत. बिनभाड्याचे घर या अलंकारिक शब्दाचा अर्थ कोणता? शाळा, घराला भाडे नसणे, तुरुंग आणि मंदिर. बिनभाड्याचे घर म्हणजे तुरुंग.
खालील अलंकारिक शब्दाचा अचूक अर्थ ओळखा. कोल्हेकुई क्षुद्र लोकांची बडबड, सहेतुक बडबड, कंटाळवाणे लांबलचक बोलणे, कोल्ह्याचे ओरडणे. तर कोल्हेकुई म्हणजे क्षुद्र लोकांची बडबड. योग्य अलंकारिक शब्द घालून खालील वाक्य पूर्ण करा. अफजल खानाला शिवाजी महाराजास पकडणे म्हणजे डॅश वाटत होते. दुरापास्त, हातचा मळ, रामबाण आणि बाळकडू. तर अफजल खानाला शिवाजी महाराजास पकडणे हातचा मळ वाटत होते. खालील पर्यायापैकी अलंकारिक शब्द व त्याचा अर्थ यांची योग्य जोडी कोणती? दोन पर्याय अचूक. धन्वंतरी कुशल वैद्य, बादरायण संबंध अगदी जवळचे नातेवाईक, झाकले माणिक प्रसिद्ध असलेला गुणी मनुष्य, मितभाषी मोजकेच बोलणारा. तर यामध्ये धन्वंतरी म्हणजे कुशल वैद्य हा पर्याय पण बरोबर आहे आणि मितभाषी म्हणजे मोजकेच बोलणारा. कळीचा नारद या अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ पर्यायामधून निवडा. कळ लावणारा, भांडण मिटवणारा, सर्वत्र फिरणारा, सतत बडबडणारा. कळीचा नारद म्हणजे कळ लावणारा. रागीट या अर्थाचा अलंकारिक शब्द कोणता? बृहस्पती, अकलेचा कांदा, जमदग्नीचा अवतार आणि नंदीबैल. तर जमदग्नीचा अवतार म्हणजेच रागीट. खालीलपैकी चुकीची जोडी ओळखा. गंडांतर भीतीदायक संकट, चौदावे रत्न सुंदर प्रतिकृती, भाकडकथा बाष्कळ गोष्टी, दगडावरची रेघ कधीही न बदलणारे. तर या ठिकाणी गंडांतर, भाकडकथा आणि दगडावरची रेघ हे बरोबर आहेत अलंकारिक शब्द. चौदावे रत्न म्हणजे सुंदर प्रतिकृती हे चुकीचं आहे.